आज पोलीसला बोलावते मी.
तर आज संगमेशने वेचून वेचून आणलेले आहेत मस्त एकदम भारी मँगोज घरी, खूप भारी लागलेले आहेत. नमस्कार मंडळी, तर हे शनिवार होता, लास्ट शनिवार, जे संध्याकाळी झोपून उठल्यानंतर वाटलं की इराणी चहा मिळतो ना, तिथे जाऊन चहा पिऊन आम्ही तसंच भाजीपाला वगैरे आणावं म्हणून गेलेलो होतो. इराणी चहा तर नाही मिळाला, पुढे दिसेल तुम्हाला, पण इराणी चहा नाही मिळाला. सिंपल चहा घेतल्यामुळे परत आम्ही पकोडे वगैरे घेतलं होतं. आणि मेन म्हणजे सीताफळ आलेले होते.
चला एक बॉक्स.
इकडं तोंड दाखवा.
पैसे दिले तर काय खराब कशाला घ्यायचं बा?
माहित आहे.
आंबे तर येतात मोस्टली, पण सीताफळ आलेले होते आणि आंबे पण खूप भारी होते यावेळी. बघूनच वाटलं की छान असतील म्हणून घेऊन गेले. म्हणजे संगमेश वेचून वेचून काढून आणलेले आहेत.
ए मामा, काही नाही करते ते, ऑर्डर घ्यायला सांगायला, उठून घ्या हो, चटणी आहे इकडं. त्याला कॅट आला, कॅट आला म्हणालाय. फिनिश करा ते, फिनिश.
तर हे आले आंबे, खूप भारी, म्हणजे आल्या आल्या टेस्ट करू वाटलं, कसं संपत आहेत बघा.
एकदम भारी वाटलंय.
आपल्याकडे हे गाड्यामध्ये गाड्यावर मिळत नाही का हे?
ए, किती ओढाला.
तर प्रज्योतला असं काय माहीतच नाही आहे, म्हणजे वेगळे असले भारी आंबे असतात म्हणून पाहिले तो, म्हणजे इंडियाला आल्यानंतर खाल्लेला होता, पण इथे कळत नाही त्याला.
Taste the mango.
I hope म्हणा <laughs> चांगलं निघावं.
चांगला असेल, चांगला असेल. कट करा. कसं आहे?
त्याला काय कळत नाही.
तर जसं मी म्हणलं तर तसंच म्हणला, पण नंतर म्हणला तो की कोरसेगावमध्ये खाल्लेलं होतं असले म्हणून.
हाव, खूप भारी आहे मँगो, टिपिकल इंडियन मँगो.
हे शेतातलं झाडातलं तोडून पिकवल्यासारखं.
आणि त्याच्यानंतर तूप पण आणलेलं होता. तसं आम्ही इथंच बटर आणून बनवतो, पण यावेळी वेगळं वाटलं संगमेशना की टेक्स्चर वगैरे, मग बघावं म्हणून आणलेले आहेत. 14-15 डॉलरला आहे म्हणले आणि छान पण वाटला, गाईचं आहे, छान आहे. याच्या आधी कुठलंच तूप आम्ही एकदा नानकचं आणलं होतं, कधीच नाही आवडला आम्हाला, पण हे छान वाटला, छान आहे म्हणून. प्रज्योत हे काय खातेत म्हणून बघत येतो, असलं पण खायचं का म्हणतोय.
तर एवढं नाही आहे, म्हणजे एवढं आहे हेच.
आपण जे घरी बनवतो ना तसं आहे.
मग घरी बनवलं असतं ना ते किती आणता बटर?
8-8 16 डॉलरचे दोन.
मग सेमच झालं ना.
हा, मग बनवा ते हे ना, मग हे ते म्हणून तर ट्राय करू. आणि हे गाईचं आहे.
काय ते पण गाईचेच असतात.
नाही, गाईचं हे असं येलो बनायला पाहिजे.
येल्लोच म्हणते आपलं चांगलं. येल्लोसाठी काहीतरी करतेत वाटतं मला.
नाही नाही नाही,
तर हा रविवार आला, पार्कला गेलेलो होतो आम्ही आणि संगमेश गेलेले होते क्रिकेट खेळायला आणि क्रिकेटचं मॅच हरून आलेले होते त्यांनी. तर पुढे बघा कसं गंमत करतात ते. प्रज्योत पाणी मारत आहे, त्याच्यावर पण रागराग करतच होते यांनी. ते म्हणजे होळी जे खेळलो होतो ना, रंगपंचमी वगैरे, म्हणून तो फ्रीली पाणी मारत होता.
हे मार नको रे गेला.
एवढ्या पाण्यामध्ये खेळती नो म्हणा. माइन म्हणजे पाण्यातच ठेव ना, ते बकेट पाण्यातच ठेव खाली.
तर इथे थोडा वेळ खेळून झाल्यानंतर म्हणजे 11च्या नंतर आम्ही जात होतो. तर इथे मागे होतो आम्ही, मी आणि प्रत्युषा एक सिग्नलला. तर पुढे जाऊन नेक्स्ट दुसऱ्या लेनला जाऊन त्यांना मागे टाकलो. तर प्रज्योत म्हणला असेल त्यांना की बाय करायचं आहे मला, हाय करायचं आहे म्हणून. तर बघा त्याचं काय म्हणते.
आज पोलीसला बोलावते मी, पोलीसला बोलवते. रॉंग केला तुम्ही दोघा, रॉंग केलं तर ते रॉंग नव्हता.
हा. ए मग तू कसलं थांबली? तुला तू घ्यायचं ना, मग तुझं वेट करतो, येत नाही म्हणून तू आमची वेट करत होती. कसलं रॉंग? तू रॉंग केली माहिती.
वा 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 वा.
तू आहे तुझ्या स्पीड मध्ये, तू टर्न घेत
तिकडच्या लेनला, त्या लेन मधनं तेवढं सडन टर्न कुणीच नाही घेत. माग आले तर कार मग तुम्ही जावा म्हणून ना.
मग आहे ना, तू एवढं स्लो कशाला करत होती? मग तेच ना, तुझं रॉंग आहे.
माझं रॉंग झाला. वाव, तुम्ही फास्ट का आला तर त्या लेनला का गेलात?
मग तुझ्या मध्ये यांनी हाय करायला,
तुम्हाला हा हाय करते तेच तर रॉंग केलं तुम्ही.
यांनी हाय करताना आलं, मग तुझं तू स्पीड मध्ये जायचं ना, मग मी तुझ्या मागे आलो असतो. मग
तिकडच्या रॉंग लेनला होता ना तुम्ही, तिथनं
मग तू लेन चेंज का करत नव्हती?
मी चेंज करू. हे भगवान.
तर असंच चालू आहे, क्रिकेट खेळायचं, चुका करायचं, परत दुसऱ्यांवर घालायचं, लाईफ चालू आहे असंच.